उद्या तेरा मे तेरा मे तेरा मेला एक मतदानाचा टप्पा आहे तर उद्या तेरा मेला मतदानाच्या दिवशी ज्या ज्या टप्प्यात मतदान आहे त्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात शाळाचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास तार जास्त पाऊस असणार आहे म्हणून अंदाज झाला कशायचा आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो अठरा मेच्यानंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की आवर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटाव तर अंदमान बेटाव मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्ष राज्यात राज्यात ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं झाकून ठेवण्याचे धैर्य ठेवते कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे समजा मध्य महाराष्ट्रात तसे कोकणपट्टीकडे जास्त पडणार म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या आणि परत एक विटभट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जवळपास आता हे जवळपास अठरा तारखेपर्यंत तुमच्या विटात झाकलेला ठेवा कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे म्हणून तुम्ही तुमची एक घ्या शेतकऱ्यांसाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली नका तुम्ही तुमचं घर जवळ करा कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे म्हणून या अन्न लक्षात घ्या आणि त्यानंतर सांगू इच्छितो की राज्यात यावर्षी जवळपास आठ जून ला ज्या ज्या वर्षी समजा मिरग निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी आठ जूनला मिरज नगर आहे गेल्या वर्षी सात जूनला मिरग निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला पण या वर्षी आठ जूनला मिरग निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये जुलैमध्ये जास्त पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि परतीचा पाऊस म्हणजे पाच नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून हे अंदाजला करायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत वेळ एक मेसेज दिला जाईल धन्यवाद